वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील वैद्यनाथ महाविद्यालयामध्ये गेल्या एक महिन्यापासून बार्टी व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्रामार्फत उद्योजकता विकास प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर एक महिन्याच्या प्रशिक्षण कालावधीमध्ये महाराष्ट्रातील दिग्गज यशस्वी उद्योजक आणि मार्गदर्शकांनी या शिबिरामध्ये मार्गदर्शन केले असून या शिबिराचा आज यशस्वी सांगता समारोह संपन्न झाला आहे. सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून वैद्यनाथ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DV. Meshram sir, Osmanabad येथील यशस्वी उद्योजक तथा ॲडव्होकेट अजय वाघाळे, चर्मकार महासंघाचे ज्येष्ठ नेते रोहिदास बनसोडे, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे बीड जिल्हाध्यक्ष तथा संपादक Vaijnath Gaikwad, पत्रकार मुकुंद ताटे, दत्ता मुळे, लता आलदे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमास ॲडव्होकेट अजय वाघाळे, रोहिदास बनसोडे, संपादक Vaijnath Gaikwad, मुकुंद ताटे यांनी मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाचा अध्यक्ष समारोप करताना वैद्यनाथ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DV. Meshram sir म्हणाले की, सर्व प्रशिक्षणार्थींनी कष्ट व संघर्ष करण्याची तयारी ठेवून यशस्वी उद्योजक बनावे. मी व माझ्या आईने रोडच्या कडेला बसून बोरं विकून अथक कष्ट व परिश्रम करून प्राचार्य पदापर्यंत पोहोचलो आहे. सदर प्रसंग सांगताना प्राचार्य डॉक्टर मेश्राम सर अतिशय भावूक झाले होते. पाहूया.
आपल्या जीवनाची सुंदर स्वप्ने आपण लक्षात घेतली पाहिजे आणि त्याला साकार करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. मी समोर बसलेले आहे, तुम्हाला सगळ्यांना म्हणून सांगतो, मी रस्त्यावर माझ्या आईसोबत बोरं विकलेले, बोरं. Can you think? आज मी या महाविद्यालयाच्या, या मोठ्या महाविद्यालयाच्या प्रिन्सिपल. काय शक्य होत नाही, शक्य होते. ती जिद्द मी लहानपणापासून बाळगली. म्हणून आपल्या समोर, आपल्या हृदयामध्ये आपल्या स्वतःच्या चांगल्या जीवनाची स्वप्ने तुम्ही साकारा. स्वप्ने पहा, स्वप्ने नुसती पाहत बसू नका, तर त्यांना वास्तवात आणण्यासाठी प्रयत्न करा. नक्कीच एक दिवस तुम्ही त्यासाठी यशस्वी व्हाल.
गेल्या एक महिन्यापासून सुरू असलेल्या या शिबिराचा आज शेवटचा दिवस असल्यामुळे या कार्यक्रमाच्या मुख्य समन्वय शुभेदा ठिगळे मॅडम व प्रशिक्षणार्थी खूपच भावूक झाले होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या कार्यक्रमाच्या समन्वयक शुभेदा ठिगळे मॅडम, वर्षा देशमुख, व्यंकटेश जोशी यांच्यासह सर्व प्रशिक्षणार्थींनी परिश्रम घेतले. RHTC news network, Parli.